मुरबाड तालुक्यातील टोकावडे ग्रामीण रुग्णालयात काही महिन्यांपूर्वी नव्यानं रुजू झालेले वैद्यकीय अधिकारी नितीन मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णालयात नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू आहेत. रुग्णालयात विविध प्रकारची शस्त्रक्रिया सुरू असून रुग्णालयाची ओपीडी दोनशे ते तीनशे असते. बहुतांशी रुग्ण हे ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत आहेत. याचा भाग म्हणजे स्वस्थ नारी सशक्त परिवार हा पंधरवडा अभियान सुरू आहे. या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानात एकूण तीनशे ब्याण्णव रुग्णांनी दिवसभरात सहभाग नोंदवलाय. यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. या महाशिबिरामध्ये X ray four one, sonography twenty six, sixteen A N C गरोदर मातांची तपासणी, थुंकीच्या चाचण्या थर्टी फाय, एच बी चाचण्या forty five, sickle cell sixty three, नेत्र तपासणी ट्वेंटी सेवन अशा प्रकारे हे शिबिर संपन्न झाले. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.